नमस्कार मित्रांनो, मी Abuj Patil, MPSC GS by Abuj Patil या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण या ठिकाणी news paper analysis series सुरू केलेली आहे आणि त्याच अनुषंगानं मग आज आपण पाहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की बॅकसाईडला हा तुम्हाला महाराष्ट्र टाइम्स हा पेपर दिसतोय. डेली आपण लोकसत्ता घेत असतो, पण आजसुद्धा आपल्याला लोकसत्ता घ्यायचा आहेच. सो सुरुवात करत असता आपण लोकसत्तापासूनच करू. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि नंतर मग तुमचं काम असेल की ते लिंक जे आहे याची शेअर करून टाकायची सगळ्या मित्राला आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओचं जे लाईकचं बटन आहे ते काळं करून टाका आणि एक पेपरसोबत घेऊन बसत चला, जेणेकरून तुम्हाला यातील महत्त्वपूर्ण ज्या घडामोडी असतील त्या या ठिकाणी लिहून घेता येतील. सो आज आहे 5 ऑगस्ट आणि 5 ऑगस्टमध्ये पाहत असताना या ठिकाणी काल जर बघितलं सुनावणी कंप्लीट होणं अपेक्षित होतं. या निवडणूक जे आपलं वाद सुरू आहे, राजकीय वाद महाराष्ट्रामध्ये, त्याच्या संदर्भाने जे न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत त्याच्या या ठिकाणी काल सुनावणी कंप्लीट होणं अपेक्षित होतं, पण 8 तारखेची त्यांनी डेट दिलेली आहे. सो आता इथं बघितलं तर त्याच्यानुसार मग इथं मंत्रिमंडळ विस्तार रखडला आहे, सगळ्या गोष्टी इथं त्या निर्णयावरती डिपेंड करतायत. आता दुसरं आहे इथं की निवडणूक चिन्हासंदर्भामध्ये निवडणूक आयोगानं त्या सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला थोडंसं थांबवलं की तुम्ही तुमची सुनावणी थांबवू नका, पण ठोस निर्णय याच्यावरती आत्ताच कोणताही देऊ नका, अशा प्रकारचा निर्देश या ठिकाणी न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिलेले आपल्याला लक्षात येतात. आणि मग त्याच्या अनुषंगाने इथं जर बघितलं तर लोकसत्ता असेल किंवा महाराष्ट्र टाइम्स असेल, माझ्या बॅकसाईडला तुमच्या लक्षात येऊन जाईल धनुष्यबाणवर तातडी नको, तर ही इथं न्यूज आहे. आणि सेम ॲज त्याच लोकेशनला ठोस निर्णय घेण्यास निवडणूक आयोगाला न्यायालयाची तूर्त मनाई, same as it is news आहे. तर न्यूज काय सांगते पहा की निवडणूक चिन्ह जे आहे त्याच्या संदर्भामध्ये वाद आहे तो की येणाऱ्या कालखंडामध्ये शिंदे गट असेल किंवा ठाकरे साहेब असतील यांच्याकडं नेमकं धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह कुणाकडं असेल, शिवसेना नेमकी कुणाची, तर याच्यावरती हा निवडणूक आयोगाकडे या ठिकाणी ती निर्णय गेलेला आहे आणि मग ते त्याचा निर्णय राखून ठेवण्यास या ठिकाणी निवडणूक आयोगाला इथं सांगितलेलं आहे. तर निवडणूक आयोग हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचे की निवडणूक चिन्ह हे वाटप करत असताना किंवा देत असताना कोणत्या घटकाचा आधार घेत असते, तर लक्षात ठेवायचं 1967 या सालचा एक निवडणूक नियम आहे, निवडणूक चिन्ह नियम. तो कुठला कायदा नाही आहे, तो ऑर्डिनन्स आहे, फक्त एक नियम आहे. तर त्या नियमानुसार या ठिकाणी ही कारवाई केली जाते किंवा हे राजकीय पक्षांना निवडणूक चिन्ह हे प्रदान केले जात असतात. पहा, सुरुवातीला जर बघितलं आपण 51-52चा कालखंड जो आहे, म्हणजे जेव्हा भारतामध्ये त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या त्यावेळी जर बघितलं तर आपल्याला लोक हे शिकलेले नव्हते. निवडणूक चिन्हाची गरज का निर्माण झाली ते सांगतोय. तर शिकलेले नव्हते तर मग त्यांना नावं वाचून मतदान करणे हे शक्य नव्हतं, <clears throat> कारण मतदानाचा हक्क तर सगळ्यांना दिलेला होता आणि मग मतदान करत असताना त्यांना नावं वाचता येणं शक्य नव्हतं. त्यावेळी जर बघितलं भारतामध्ये एकूण लिटरसी रेट हा 15% होता फक्त, म्हणजे भारतामध्ये फक्त 15% लोक त्यावेळी शिकलेले होते. आणि मग त्यांनी आता मतदान कशाच्या आधारे करायचं, त्यांना तर वाचता येत नाही. मग हे ते चिन्ह म्हणजे त्यांना समोर आणलं गेलं, चिन्हाची एक संकल्पना समोर आणली गेली की निवडणूक जे लढवणार आहेत त्यांना विशेष चिन्ह देणं, कारण चिन्ह हे ओळखण्यासाठी कुठल्याही शिक्षणाची गरज पडत नाही, म्हणून इथं चिन्ह, निवडणूक चिन्ह ही संकल्पना पुढे आली होती आणि मग या निवडणूक चिन्हाच्या आधारे इथं हे निवडणुका लढवल्या जाऊ लागल्या. आणि मग त्यासाठी एक ऑर्डिनन्स आणला, तो ऑर्डिनन्स होता 1937चा निवडणूक चिन्ह नियम, हा नियम, आणि या नियमानुसारच मग निवडणूक आयोग हे चिन्हांचं वितरण करत असतं. या गोष्टी लक्षात ठेवायच्या, फक्त इथंच हे आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे इथं पक्षांतरबंदी कायदा. आता पक्षांतरबंदी कायदा कधी अस्तित्वात आलेला होता तो लक्षात ठेवायचं. जी भारतामध्ये 52वी घटना दुरुस्ती अस्तित्वात आली, त्या 52व्या घटना दुरुस्तीने 1985 साली जो पक्षांतरबंदी कायदा हा आणण्यात आलेला होता आणि 10व्या अनुसूचीमध्ये या ठिकाणी त्याचं समाविष्ट केला गेलेला होता. 10व्या अनुसूचीमध्ये हा पक्षांतरबंदी कायदा आणण्यात आलेला होता. पक्षांतरबंदी कायद्यानुसार जर पक्षांतर करायचं असेल तर तुमच्याकडं असा गट पाहिजे की ज्याची सदस्य संख्या ही एकूण तुमच्या विधिमंडळातील सदस्य संख्येच्या 2/3 असेल. याच्यापेक्षा कमी लोकांनी जर पक्षांतर केलं तर त्यांचं सदस्यत्व रद्द होतं. अशा प्रकारचा हा निर्णय होता. लक्षात ठेवायचे, प्रश्न इथं विचारले जाऊ शकतात. माझ्या बॅक साईडला हे <clears throat> 2/3 तुमच्या लक्षात येऊन जाईल या ठिकाणी दिलेलं आहे. आणि कधीचा कायदा आहे तो 1985चा. कोणती घटना दुरुस्ती? 52वी घटना दुरुस्ती. निवडणूक चिन्ह नियम कधीचा आहे? 1967चा. आणि त्यानुसार हे निवडणूक चिन्ह प्रदान करण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला असतो. चलो पुढची न्यूज जर बघितली तर इथं हे नाही आहे. आता सायबर गुन्हेगारांची आता विद्यार्थ्यांवर नजर ऑब्व्हियसली असणारच आहे, कारण का तर मोबाईलचा वापर वाढलेला आहे. त्याच्यानंतर मृगाच्या किड्याचे अस्तित्व धोक्यात, मागच्या साईडला न्यूज आहे लक्षात घ्या. तर मृग जे म्हणतो आपण पावसाळ्याच्या कालखंडामध्ये एक शेतामध्ये, तुम्हाला शेतामध्ये फिरणाऱ्यांना माहीत असेल की एक मखमली स्वरूपाचा हा किडा असतो आणि जे वेल्वेट टाईप असतं तशा प्रकारचं याच्यावरती अंगावर वेस्टर्न असतं, लाल भडक स्वरूपाचा हा किडा असतो आणि हा शेतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असतो. कारण का की शेतीमध्ये जे कीटक असतात, कीटकांना खाण्याचं काम हा किडा करतो आणि मग त्याचं अस्तित्व रासायनिक खतं असतील, कीटकनाशक असतील, याच्यामुळे त्याचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये हा जर किडा नामशेष झाला तर शेतीमध्ये काही त्याचे दुष्परिणाम दिसायला सुरुवात होतील. कीड जे आपण कीटक म्हणतो, कीटकांचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. ही अन्न साखळी असते ती ढासळण्यास सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर पुढं इथं जर बघितलं तर याच्यामध्ये हे नाही आहे, डायरेक्टली इथं कुठं न्यूज येईल तर महत्त्वाची न्यूज जर बघितली तर ती इथं कुठं हे नाही आहे. तर आता फक्त इथं लक्षात ठेवायचं की FRP आपण अगोदरच्या लेक्चरमध्येच पाहिलेला आहे. त्याच्यानंतर मुलांची तस्करी रोखणारा कायदा अद्याप अस्तित्वात नाही आहे भारतामध्ये. तशा प्रकारची खंत ही भारतातील नोबेल पारितोषिक विजेते कैलास सत्यार्थी यांनी खंत ती व्यक्त केलेली आहे. ती एक गोष्ट महत्त्वाची आहेच की भारतामध्ये ते असणं गरजेचं आहे. आता इथं पहा, हिंदी राष्ट्रवादाचा पराभव कशामुळे. आता इथं जर बघितलं तर आपण बघितलं होतं अलीकडं हिंदुत्व, हिंदुत्व, राष्ट्रवाद या गोष्टींकडं हे शब्द आपल्याला नियमितपणे कानावर पडतात. मग हिंदी राष्ट्रवाद की हिंदू राष्ट्रवाद, मग आपल्याला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील की याच्यामध्ये काय फरक आहे. तर हिंदी राष्ट्रवाद हा देशाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. इतर राष्ट्रवादाचे तीन प्रकार या ठिकाणी सांगितलेले आहेत. कोणाचा लेख आहे तर रवींद्र साठे यांनी हा लिहिला आहे. खूप छान लेख आहे, महत्त्वपूर्ण आहे, वाचून घेणं तुमच्याकडून अपेक्षित आहे. वाटल्यास हे कात्रण हे तुमच्याकडे असू द्या, हे खूप महत्त्वाचा लेख आहे. ज्यावेळेस तुम्हाला लिहायची वेळ डिस्क्रिप्टिव्हची त्यावेळी याच्यावरती प्रश्न येणं अपेक्षित आहे. भारताचे आपण म्हणतो की धर्मनिरपेक्ष आणि सर्वधर्म समभाव, हे ॲक्च्युली जर बघितलं तर ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे सर्वधर्म समभाव ही संकल्पनाच नसायला पाहिजे होती. म्हणजे धर्मनिरपेक्षता म्हणजे धर्मच नाही, तुमचा धर्म तुमच्या उंबऱ्याच्या आत, अशा प्रकारची जर संकल्पना आली असती तर हा हिंदी राष्ट्रवाद टिकू शकला असता, अशा प्रकारचं इथं आपल्याला म्हणता येईल. तर हिंदी राष्ट्रवाद, हिंदू राष्ट्रवाद आणि द्विराष्ट्रवाद याच्यामध्ये काय फरक आहे? तर धर्माच्या अनुषंगानं तो झाला हिंदू, आणि हिंदी म्हणजे की भारतामध्ये राहणाऱ्या लोकांचा जो राष्ट्रवाद आहे, भारतासाठी विचार करण्याचा जो दृष्टिकोन आहे तो म्हणजे हिंदी राष्ट्रवाद. आजकाल जर आपण बघितलं तर बाहेर जर गेलो आपण तर हिंदू ही संकल्पना कुठल्या धर्माशी रिलेट करून सांगत नाही. जसं की आपण जर दिल्लीला गेलो, मराठा जी जात आहे, जर आपण महाराष्ट्राच्या बाहेर गेलो तर महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांना या ठिकाणी मराठा म्हटलं जातं किंवा मराठी म्हटलं जातं. तुम्ही मराठी आहात का, मग तो कोणत्या जाती धर्माचा, ते बाहेर वाटलं मानत नाहीत. तशाच प्रकारची संकल्पना ही हिंदूच्या स्वरूपामध्ये आहे. हिंदुस्थानमध्ये राहणाऱ्या लोकांना जे बाहेरच्या देशामध्ये हिंदू म्हणून म्हटलं जातं, ती कोणत्या धर्माशी रिलेटेड संकल्पना आहे का? आता इथं याच्यामध्ये दिलेलं आहे ती गोष्ट लक्षात ठेवायचं, मी हे स्वतः म्हणत नाही, स्वतः या ठिकाणी हे जर बाहेर गेलं तुम्ही मक्केला वगैरे समजा गेलं तर इथं योगेंद्र यादवांचा सुद्धा खाली त्याच प्रकारचा लेख आहे या ठिकाणी, हिंदुत्वाच्या व्याख्येतील कच्चे दुवे. तर हिंदुत्व नेमकं काय, तर हिंदू म्हणजे काय याच्यामध्ये हे दिलेलं आहे आणि ते जर लेख तुम्ही वाचले तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की नेमकं काय मॅटर आहे. तर हिंदी राष्ट्रवाद म्हणजे काय की ज्यावेळेस काँग्रेस स्थापन झाली आणि मग हिंदी राष्ट्रवादाचा ज्यावेळेस उगम झाला तो काँग्रेसच्या स्थापनेने, कारण एकसंघ भारताची ज्यावेळेस निर्मिती करायची झाली त्यावेळेसची ती संकल्पना भारतामध्ये राहणाऱ्यांची राष्ट्रवादाची जी संकल्पना होती ती म्हणजे हिंदी राष्ट्रवाद. त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्म असेल याच्यामध्ये यांचा संबंध नव्हता. पण ज्यावेळेस भारताचे दोन तुकडे झाले, दोन म्हणण्यापेक्षा तीन झाले ॲक्च्युली, तिसरा नंतर झाला, पण दोन तुकड्यामध्ये विभाजन झालं भारत आणि पाकिस्तान. त्यावेळी हे हिंदी राष्ट्रवादाचा जो होता त्याला कुठेतरी तडा गेला, ती संकल्पना ही मागे पडली, ती कुठेतरी त्या संकल्पनेचा पराभव झाला अशा प्रकारचं या लेखामध्ये म्हटलेलं आहे. आणि मग तो पराभव झाल्यामध्ये इथं जर बघितलं तर आपण काही त्याला कारणीभूत मुद्दे आहेत ते पुढे या ठिकाणी इथं नमूद केलेले आहेतच. सो ते महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर रेवडीचा जुमला म्हणजे काय, मतदारांना आकर्षून घेण्या. आता इथं एक बघितलं, जर केजरीवाल घोषणा करतात मी तुम्हाला वीज मोफत देईल वगैरे, मग त्याच्या विरोधामध्ये काही याचिका दाखल झालेल्या आहेत. आता याचिका दाखल झाल्या आहेत, काही म्हणचं म्हणणं की हे फुकट वगैरे देणं हे चुकीचं आहे वगैरे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण मग ज्या वेळेस एखादा राजकीय पक्ष एखादे मंदिर बांधून देईन किंवा कधी मस्जिद बांधून देईन, कोणतरी अशा प्रकारचे अजेंडे घेऊन समोर येत असतो, त्यावेळेस आपल्याला त्याच दर्जाने जर एखादा राजकीय पक्ष तुम्हाला वीज मोफत देईन, तुम्हाला पायाभूत सुविधा मोफत देईन अशा प्रकारचं देत असेल तर ते चुकीचं नाही, अशा प्रकारची इथं या लेखामध्ये संकल्पना मांडलेली आहे. तर ते तुम्ही एकदा व्यवस्थितपणे वाचून घ्या. तर त्याच्यामध्ये वेगळं हे नाही आहे. हिंदुत्वाची व्याख्या या ठिकाणी योगेंद्र यादव साहेबांनी महत्त्वपूर्ण लेख आहे, तो व्यवस्थितपणे वाचणं गरजेचं आहे. म्हणजे सावरकरांचं म्हणणं हिंदुत्वाशी संबंधित काय होतं आणि इतर त्या ठिकाणी नेते मग त्याला कसे हे होते ते या ठिकाणी इथं दर्शवलेलं आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर महत्त्वपूर्ण न्यूज याच्यामध्ये नाही आहे. सो फक्त इथं तैवानच्या समुद्रात चीनचा क्षेपणास्त्र हल्ला. ऑब्व्हियसली मी तुम्हाला सांगितलं होतं, कालही सांगितलं होतं की तिथं युद्ध होण्याचे चान्सेस आहेत. तैवानचा दौरा या ठिकाणी अमेरिकेच्या ज्या दुसरं सभागृह आहे त्याच्या अध्यक्षांनी केलेला आहे, ते त्याच्यावरती थोडंसं हे आहे तिथं तैवानचं काल तुम्हाला सांगितलं की हिस्ट्री काय नेमकी त्या याच्यामध्ये. तर एवढ्या गोष्टी इथं महत्त्वाच्या आहेत. आता इथं आणखीन एक सागरी शोध मोहीम शोध टेहळणी मोहिमेत नौदलातील महिलांची यशस्वी झेप अशा प्रकारची इथं न्यूज आहे. पोरबंदर येथील इंडियन नेव्हल एअर इन्क्लेव्ह या जे हे आहे नेव्हल आपण म्हणतो स्क्वॉड्रन, त्यांनी काय केलं की महिलांची एक तुकडी ही समुद्रामध्ये टेहळणीसाठी पाठवली होती विमानाच्या आधारे. विमान टेहळणी पथक म्हणून ते पाठवलं होतं आणि ते यशस्वीपणे या ठिकाणी पार पाडलेलं आहे. मग त्याच्यामध्ये महिलांची कामगिरी महत्त्वाची आहे. इथं 4-5 महिलांचं नाव दिलेले आहे. त्याचे नेतृत्व कोणाकडे होतं हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आचल शर्मा यांच्याकडे या मोहिमेचं नेतृत्व देण्यात आलं होतं आणि त्यांच्यासोबत मग इतर 4 जणी होत्या. त्यामध्ये या संघामध्ये पायलट लेफ्टनंट शिवांगी, त्याच्यानंतर लेफ्टनंट अपूर्वा गीते, लेफ्टनंट पूजा पांडा आणि सब लेफ्टनंट पूजा शेखावत अशा 4 जणी या त्यांना सोबत होत्या. कोण नेतृत्व कोण करत होतं? आचल शर्मा. अशा प्रकारे 5 जणींचा हा चमू होता आणि यांनी ही सागरी टेहळणी मोहीम यशस्वीपणे पार पाडलेली आहे. त्याच्यानंतर सुदर्शन चक्र कोरच्या प्रमुखपदी लेफ्टनंट जनरल विपुल सिंगल हे एक महत्त्वाचं आहे. दक्षिण कमांड जे आहे भारताची त्याचं नाव सुदर्शन चक्र आहे आणि त्याच्या प्रमुखपदी या ठिकाणी लेफ्टनंट जनरल विपुल सिंगल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ती महत्त्वाचं आहे. पुण्यातील NDAचे ते विद्यार्थी आहेत, ते पण गोष्ट लक्षात ठेवायला हरकत नाही. प्रश्न जर विचारला तर तो तुमच्या ह्याला पाहिजे, यायला पाहिजे. <clears throat> याच्यामध्ये लोकसत्तामध्ये जर बघितलं तर एवढ्या न्यूज महत्त्वाच्या आहेत. याच्यानंतर पुढे आता डायरेक्टली महाराष्ट्र टाइम. आता महाराष्ट्र टाइम संदर्भात तातडी 292 वर तातडी नको अशा प्रकारचं इथं न्यूज तुम्हाला त्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहेच. त्याच्यानंतर जर बघितलं तर पुढं महत्त्वाची न्यूज काय आहे तर इथं आहे गतिमान विकासाकडे स्वातंत्र्याची अमृतगाथा. म्हणजे जर बघितलं आपण 1947मध्ये रस्त्यांची लांबी किती होती, म्हणजे रस्ते विकासावरती या ठिकाणी भाष्य केलेलं आहे, थोडी माहिती दिलेली आहे. ज्या भारतातील दळणवळणाची सुविधा, आता भारतातील राष्ट्रीय महामार्गाची लांबी जर बघितली तर ती 1947मध्ये किती होती तर 21,378 किलोमीटर आणि ती आता 2022ला म्हणजे 75, स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर ती किती झालेली आहे तर 1,40,000 लाख किलोमीटर, 1.40 लाख हजार किलोमीटर एवढी या ठिकाणी ही लांबी ही महामार्गाची झालेली आहे. राष्ट्रीय महामार्गांची लांबी 1.40 लाख किलोमीटर एवढी झालेली आपल्याला लक्षात येऊन जाते. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर भारतामध्ये जलमार्गाचं जाळं सुद्धा विणायला सुरुवात केलेली आहे. तर त्याची लांबी आपल्याला जर बघितलं तर 14,500 किलोमीटर लांबीचे हे जलमार्ग विकसित केले जात आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी याच्यामध्ये 75 वर्षामध्ये डेव्हलपमेंट केलेली आपल्याला आढळून येते आणि त्याच्यामध्ये खरंच गडकरी साहेबांचा मोठा हात आहे. या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये जर बघितलं जेव्हापासून रस्ते वाहतूक मंत्रालय गडकरी साहेबांकडे आलं तेव्हापासून मोठ्या प्रमाणामध्ये या रस्ते विकासाने वेग घेतलेला आपल्याला लक्षात येऊन जातो. तसेच पायाभूत सुविधा म्हणजे त्यांच्याकडे सगळंच मंत्रालय आहे, सो त्यांनी महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे याच्यामध्ये जर न्यूज बघितले तर विशेष हे न्यूज नाही आहेत. तर या ठिकाणी एवढ्या गोष्टी इथं महत्त्वाच्या आहेत. तर आपण या ठिकाणी थांबू. थोडंसं ती महत्त्वाची न्यूज होती आणि इथून पुढे आपण महाराष्ट्र टाइमसुद्धा घेत सुरू. सो या ठिकाणी थांबू. Thank you so much.